मध्येच सुरकन प्यायला, भातासोबत कालवून खायला, मध्येच भजी बुडवायला, पुरणपोळीच्या ताटामध्ये आवर्जून असावी अशी चमचमीत तर्रीदार कटाची आमटी आज आपण करतोय. या आमटीची रंगत, कन्सिस्टन्सी, तर्री तवंग पहा काय जबरदस्त आलेली आहे. पण अशी परफेक्ट तर्री तवंग येण्यासाठी मी अजिबात जास्तीचं तेल वापरलेलं नाहीये, किंबहुना मसाल्यांच्या नावावर फक्त एकच मसाला यामध्ये गेलाय. पण ही आमटी करताना मी काही खास पद्धत वापरली आहे, त्यामुळे ही आमटी खूप छान अशी तयार होते. तर आमटी करताना ना सर्वप्रथम त्याचा मसाला व्यवस्थित भाजलं जाणं गरजेचं आहे, तरच आमटीला चव आणि रंग छान येतो. तर सर्वप्रथम कढईमध्ये एक टीस्पून तेल घेतलं, त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा आणि हा कांदा मोठ्या आचेवर चांगला चॉकलेटी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. मोठ्या आचेवर परतला की लवकर परतला जातो आणि स्मोकी फ्लेवर सुद्धा छान येतो. कांदा थोडा जरी कच्चा किंवा गुलाबी राहिला ना तर आमटीची चव गुळचट लागते, म्हणून असा छान ब्राऊन रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा, पण करपू द्यायचा नाही. कांदा परतून झाला की आता मात्र गॅस कमी करायचा आणि अर्धी लहान वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं. आता सुकं खोबरं सुद्धा कांद्यासोबत छान असं सोनेरी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचंय. तेल वगैरे काहीही घालण्याची गरज नाहीये, सतत मिक्स करत राहायचं म्हणजे खोबरं एकसारखं परतलं जातं. कांदा व्यवस्थित परतत आला की मगच खोबरं घालायचं. खोबरं सुद्धा सोनेरी रंगाचं झालं, यामध्ये पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच साल काढून चिरून घेतलेलं आलं घालायचं. आणि आता मी गॅस बंद केलाय कारण कढई पुरेशी गरम आहे, हे साहित्य काही जास्त भाजण्याची गरज नाहीये. आलं लसूण अर्धा मिनिटं भाजून घेतलं. आता आमटीचा सुगंध खूप छान यावा म्हणून यामध्ये आवर्जून घालायच्या त्या म्हणजे कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या, याने आमटीचा सुगंध खूप छान येतो आणि चवही मस्त लागते. त्याचसोबत अर्धा मस्त लालबुंद पिकलेला गावठी टोमॅटो मी यामध्ये चिरून घातलाय. टोमॅटो घातल्यामुळे आमटीची चव अप्रतिम अशी लागते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. तुम्ही कधी टोमॅटो घालत नसाल ना तर एकदा घालून पहा, जास्त नाही. ही चार जणांना पुरणारी आमटी आहे. मी यामध्ये फक्त अर्धा टोमॅटो घातलाय. टोमॅटो घालून सुद्धा गरम कढाईमध्ये मिनिटभर परतून घेतलं. आता हे संपूर्ण साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचंय आणि संपूर्ण गार करून घ्यायचं. तुम्हाला परफेक्ट आमटी हवी असेल ना तर याच पद्धतीने व्यवस्थित मसाला तुम्ही भाजून घ्या. छान ब्राऊन रंगावर भाजायला हवा पण करपायला नको. छान भाजला ना की मग आमटीला रंगसुद्धा खूप मस्त येतो. हे संपूर्ण साहित्य ताटात काढून गार करून घेतलं. आता मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. संपूर्ण साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. सुरुवातीला आपण कोथिंबीरीच्या काड्या वापरल्या, आता थोडीशी कोथिंबीर घालायची. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान असा मसाला बारीक करून घ्यायचा. इथे मसाला वाटून घेतला. वाटत असताना अति पाणीही घालायचं नाही, नाहीतर मसाला परतत असताना सगळं चटचट तेल बाहेर उडतं.
आमटीला फोडणी करून घेऊया. तेलाच्या किटलीतल्या मोठ्या पळीने फक्त एकच चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालेलं नाही तेव्हाच रंग छान यावा म्हणून अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि आवडीनुसार तुमच्या घरातला साठवणुकीचा वर्षभराचा मसाला घालायचा. इथे मी दीड चमचा खानदेशी काळा मसाला घातलाय. तेल गरम नसतानाच लाल मिरची पावडर आणि मसाला घातला ना की आपल्याला माहिती आहे लाल मिरची पावडर तिचा रंग तेलामध्ये छान रिलीज करते. जसं जसं तेल हलकं हलकं गरम होईल हा मसाला हलका हलका मंद मंद परतला जाईल, त्याचे फ्लेवर्स छान असे ॲक्टिवेट होतात. हलकंसं तेल गरम व्हायला लागलं पाहू शकतात, लगेच त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. गरम तेलामध्ये लाल तिखट आणि मसाला घालायचा नाही, ते करपले जाईल. गार तेलात घालायचं. हलकं हलकं गरम होऊ लागलं की लगेच वाटण घालायचं. वाटण घालून छान असं एकजीव करायचं आहे आणि मंद आचेवरती आता हे वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. अजिबात पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही. मध्ये मध्ये तळापासून मिक्स करायचं, कढईपासून वाटण वेगळं होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तसंही हे वाटण लवकर परतलं जातं कारण आपण मसाला व्यवस्थित भाजून घेतलाय. इथे मी खानदेशी काळा मसाला वापरलाय. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला, घाटी मसाला, तुमच्या घरातला वर्षभराचा कुठलाही साठवणुकीचा मसाला वापरू शकता. हे वाटण पहा काय सुंदर परतलं गेलंय, कढईपासून वेगळं होतंय आणि मस्त तेलसुद्धा सुटलंय. जसं की मी सांगितलं होतं ना की वाटण करताना जास्त पाणी घालायचं नाही, मग वाटण छान परतलं जातं. आता यामध्ये साधारण एक वाटी उकळतं गरम पाणी घालायचं आहे आणि परत हे वाटण एक तीन ते चार मिनिटं झाकण ठेवून मंद आचेवर परतून घ्यायचंय. जितकं छान वाटण परतून घेणार आमटीची चव तितकीच छान लागते. झाकण ठेवून मंद आचेवर मस्त हे वाटण परत एकदा परतलं, किती सुंदर रंग आणि तवंग आलाय तुम्ही पाहू शकतात. आता आपल्याला आमटी करायची आहे. आमटी करण्यासाठी आपल्याला हे माहिती आहे, पुरणाची डाळ शिजवताना डाळ शिजल्यानंतर जे पाणी आपण गाळून घेतो, ज्याला येळवणीसुद्धा म्हणतात, त्याच पाण्याची आमटी करतात. कालच्याच व्हिडिओमध्ये मी पुरणपोळी कशी करायची ते दाखवले आहे, तर त्यामध्ये हे पाणीसुद्धा दाखवलं होतं, त्याच पाण्याची आपण आमटी करतोय. तर ते डाळ शिजलेलं पाणी घातलं, सोबतच गरजेनुसार कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे. आमटी करताना एक गोष्ट लक्षात घ्या, गरमच पाणी घालायचं तरच परफेक्ट असा तवंग आणि चव येते. आता तुम्हाला आमटी कशी दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आवर्जून घालायचं ते म्हणजे एक टीस्पून पुरण. पोळ्या करताना थोडंसं पुरण उरवून ठेवायचं. पुरण घातल्याने आमटीची चव खूप छान लागते. आपण थोडासा टोमॅटो वापरलाय आणि पुरण आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीला अप्रतिम अशी ही आमटी तयार होते. बरेच जण काय करतात, आमटीनं खूप पाण्यासारखी पातळ करतात, ती चवीला अजिबात चांगली लागत नाही. तुम्ही या पद्धतीने आमटी करून पहा. कोथिंबीर घालायची आहे, एकजीव करायचं. आमटीला उकळी आली की मग गॅस कमी करून झाकण न ठेवता मंद आचेवरती छान सात ते आठ मिनिटं ही आमटी उकळून घ्यायची, म्हणजे चव छान लागते.
तर मंडळी इथे बरोबर एक आठ ते नऊ मिनटं मी मंद आचेवर आमटी उकळून घेतली. आताच गॅस बंद केला आहे. परफेक्ट अशी आमटी तयार झाली आहे. कन्सिस्टन्सी पहा काय मस्त आहे. वरती तरी छान आली आहे, तरीही आतमध्ये आमटीला सुद्धा रंग छान आहे, कारण आपण मसाला मस्त भाजला होता. तुम्ही सुद्धा या होळीला माझ्या या पद्धतीने ही katachi amti जरूर करून पहा. तुमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडेल. कालच पुरणपोळीची रेसिपी दाखवली आहे, ती सुद्धा नक्की पहा. पुरणपोळी नव्हे telpoli आपण केली आहे, तीही कमी तेलाचा वापर करून. त्याचसोबत ही कटाची आमटी सुद्धा जरूर बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.